नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोकण रेल्वेमध्ये 190 जागासाठी जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, तसेच इतर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जी मित्र आपले सरकारी नोकरी किंवा रेल्वे भरती स्वप्न पाहत असतील किंवा तयारी करत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम जसं मी तुम्हाला सांगितलं, 160 जागासाठी ही भरती आलेली आहे. कोकण रेल्वेमध्ये ही भरती आहे, जी की महाराष्ट्राच्या कोकण विभागामध्ये प्रामुख्याने काम करत असते. आता यामध्ये आपण जर बघितलं तर ह्यामध्ये जे जागा आल्या आहेत त्या पुढीलप्रमाणे ठेवण्यात आलेल्या आहेत. एक आहे सिनियर सेक्शन इंजिनियर, सिव्हिलमध्ये का आहे ते. त्यानंतर आहे सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल 5 जागा, स्टेशन मास्टरसाठी 10 जागा देण्यात आलेल्या आहेत, कमर्शियल सुपरवायझरसाठी 5 जागा आहेत, गुड्स ट्रेन मॅनेजर म्हणजे ज्या मालवाहतूक ट्रेन असतात त्यांच्यासाठी मॅनेजर 5 जागा आहेत. टेक्निशियन मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल बघितलं तर 20 आणि 15 अशा अनुक्रमाने जागा आहेत. ESTMसाठी 15, असिस्टंट लोको पायलटसाठी 15, पॉईंटमनसाठी 60 जागा आहेत, तर ट्रॅक मेंटेनरसाठी 35 जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा ह्या आपल्याला दिसून येतात की पॉईंट्समनसाठी, ट्रॅक मेंटेनन्ससाठी 35 जागा ह्यासुद्धा भरपूर ठेवण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये जर बघितलं आपण कोणती शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तर जसं की आपण बघितलं पद क्रमांक 1 जे आहे ते इंजिनिअरिंगचं असल्याने सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असणं आपल्याला आवश्यक आहे. आता यानंतर दुसरं जे पद आहे त्यामध्ये आपल्याला मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये इंजिनिअरिंग पदवी पूर्ण केली असेल तर आपण इथं अप्लाय करू शकता. आता आपण जर 3 नंबरचं जर पद बघितलं, स्टेशन मास्तर कमर्शियल सुपरवायझर 4 नंबरचं आहे, गुड्स ट्रेन मॅनेजर 5 नंबरचं आहे. याकरता 3, 4, 5 करता कोणत्याही शाखेची पदवी असल्यास आपण अप्लाय करू शकणार आहात. त्यामुळे आपल्याकडे कोणत्याही शाखेची पदवी म्हणजेच BA, BCom, BSc असेल तर 100% आपण अप्लाय करू शकता. त्याच व्यतिरिक्त जर आपल्याकडे म्हणजेच उच्च कोणतीही पदवी असेल, जसं की MBA असेल, MCom असेल, तरीसुद्धा ह्यासाठी आपण अप्लाय करू शकणार आहात. आता हे आपण 5 नंबरच्या पदापर्यंत बघितलं. आता इथून पुढे जे पदे आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. जसे की पद क्रमांक 6साठी 10वी उत्तीर्ण आणि ITI असणं आपल्याकडं आवश्यक आहे. पद क्रमांक 7साठी 10वी उत्तीर्ण ITI असणं आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याकडं इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, मेकॅनिक असे 3 ITIचे ट्रेड असणं किंवा एक ह्यापैकी कोणताही असणं आपल्याला आवश्यक आहे. पद क्रमांक 8साठी 10वी उत्तीर्ण ITI electric, electronics किंवा मेकॅनिक किंवा वायरमन असणं आवश्यक आहे, किंवा आपल्याकडे 12वी उत्तीर्ण फिजिक्स आणि मॅथ्स असेल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकणार असं, जे की पद क्रमांक 8साठी आहे. आता पद क्रमांक 8 जर आपण बघितलं इथं ते देण्यात आलेलं आहे आपल्याकडं assistant loco sorry ESTM ST 15 पद आहे, ते 15 जागा आहे. त्यासाठी आपण 12वी उत्तीर्ण जर असाल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकणार आहात.
पद क्रमांक 9साठी जर बघितलं आपण तर दहावी उत्तीर्ण आणि ITI आपल्याला असणं आवश्यक आहे. पद क्रमांक 10साठी दहावी उत्तीर्ण आणि पद क्रमांक 11साठी दहावी उत्तीर्ण, म्हणजे 9, 10, 11 जी पदं आहेत त्याच्यासाठी आपल्याकडे दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जसे की असिस्टंट लोको पायलट दहावी उत्तीर्ण प्लस ITI, पॉईंटमनसाठी दहावी उत्तीर्ण ITI, track मेंटेनरसाठी दहावी उत्तीर्ण आणि ITI असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती शैक्षणिक पात्रता. आता यानंतर आपण जर बघितलं की ह्या पदांसाठी वयोमध्ये मर्यादा जी ठेवण्यात आलेली आहे ती पुढीलप्रमाणे आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 36. आता 18 ते 36 म्हणजे 1988, 1988पासून ती पुढील जी लोक उमेदवार आहेत ते ह्यासाठी अप्लाय करू शकणार आहात. ऑगस्ट 1988पासून जर पुढे आपला जन्म झाला असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकणार आहात. SC ST करता 5 वर्षाची तर सूट देण्यात आलेली आहे. OBC करता 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच SC ST आणि OBC करता 3 आणि 5, 5 आणि 3 अशी सूट ठेवण्यात आलेली आहे. तर ह्याचा लाभ SC ST समुदाय किंवा वर्गाला मिळू शकतो. आता पुढे जर आपण बघितले, ही परीक्षेला अप्लाय करत असताना एकतर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, त्या लिंकवर जाऊन प्रथम जाहिरात डाउनलोड करायची आहे. जाहिरात डाउनलोड केल्यानंतर जाहिरातमध्ये आपल्याला सविस्तर जी माहिती दिली आहे त्याचा फॉलोअप घ्यायचा आणि त्याप्रमाणेच आपल्याला परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. परीक्षा फी इथं आपल्याला बघितलं फक्त 59 रुपीज आहे, 59 रुपये परीक्षा फी ठेवण्यात आलेली आहे. एकदा का फॉर्म भरल्यानंतर आपले कोणत्या प्रकारची परीक्षा फी कोणत्याही परीक्षा घेणाऱ्या संस्थेमार्फत माघारी भेटत नाही. त्यामुळे तसेच आपला फॉर्म बाद होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे परीक्षा फी आणि परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरत असताना अगदी योग्य ती काळजी घ्यायची आहे. जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी आपल्याला अपलोड करायच्या आहे. सिग्नेचर वगैरे व्यवस्थित अपलोड करायचे आहे, फोटो व्यवस्थित अपलोड करायचे आहे. त्याचनंतर जाहिरात एकदा फॉर्म एकदा भरून झाला की जाहिरातीत सांगितल्याप्रमाणे फॉर्म डाउनलोड करायचा आहे. पे स्लिप ऑनलाईन पेमेंट केले ते पण आपल्याला स्लिपमध्ये डाउनलोड करून ठेवायचं आहे किंवा प्रिंट काढून ठेवायचं आहे, जेणेकरून फ्युचर यूजसाठी ती वापरू शकता. आता ही जी भरतीची आहे त्याची तारीख जर आपण बघितली यामध्ये 6 ऑक्टोबर 2024पर्यंत आपण अप्लाय करू शकणार आहात. 6 ऑक्टोबर 2024 म्हणजे आपल्याला भरपूर वेळ आहे. तर आपण योग्यरित्या जाहिरात वाचा. जाहिरात वाचल्यानंतर योग्य जे प्रश्न काय असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही आपल्याला आन्सर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कोकण रेल्वेत जी भरती आलेली आहे टोटल 190 जागा आहेत, त्याची सविस्तर अशी माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण अशाच नवीन नवीन ज्या सरकारी योजना असतात किंवा भरती असतात याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले हार्दिक आभार. ह्या भरती संबंधात आपले आणखी काही क्वेश्चन असतील किंवा काही आपल्या मनात हे असेल प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, कमेंट करा, जेणेकरून आम्ही त्याच्यावर आन्सर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, अजून एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. प्रामाणिकपणे कष्ट करा, नक्कीच सरकारी नोकरी होण्याचे स्वप्न आपलं पूर्ण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.